नेमकी अडचण आहे?
पैसे आपले गायगोटीचे आलेले तर 1 लाख रुपये कर्ज आहे त्यांचं आपल्याकडं, तर ते आळे मारले त्यांनी, आपल्याला बोर्ड केलंय खातं, ते येणार पैसे देणार.
काय म्हणतात?
पैसे भरा म्हणतात.
कुठली बँक?
हा, हे आपले लिंबागणेशची.
नाव काय बँक?
ते मला नाही सांगता येत ते नाव.
तुमचं काय नाव?
अंकुश दिगंबर जाधव.
नेमकी अडचण आहे?
हे 80,000 कर्ज होतं बँकेचं, ते काय मी भरलं नाही. ते आता ह्या वर्षी समजा आता फोन आलते 2-3 वेळेस, भरा म्हणते, याच 52,000 झालं म्हणते.
काय नाव तुमचं?
सुखदेव बाबुराव भोसले.
गाव?
पिंपरणे.
काय नेमकं म्हणणं आहे?
मला त्यांनी फोन, मी अगोदर होऊन गेलो होतो. होऊन गेल्यावर म्हणले तुमचं सगळं कर्ज भरा, तेव्हा तुमचं नवं जुनं करता येत आहे, तसं करता येत नाही. मग परत मला त्यांनी फोन केला, म्हणले तुम्ही बँकेत या, नवं जुनं करून घ्या. मी म्हणलं मला तुम्ही म्हणलात ना की सगळं भरल्याशिवाय नवं जुनं करता येत नाही. मग म्हणलं माझं काय आता सध्याला बँकेकडे येणं होत नाही, पैसे नाहीत तर यायचं कशाला, मी असं बोललो त्यांना.
काय नाव तुमचं?
रूपचंद हिरामन गव्हाणे.
गाव?
पिंपरनई.